राणीबागची शान मित्रांनो वाघ आणि फुलांपासून बघा व्हाईट वाले फुलं आहेत ना त्याच्यापासून बनवलेलं आहे. डोळे वगैरे सुद्धा बघा परफेक्ट एकदम. इकडे झेब्रा दाखवलेला आहे. क्रिएटिव्हिटी बघा मित्रांनो एकदम परफेक्ट, एकदम बघाल तुम्ही ना. इथे बघा रणगाडा ठेवलेला आहे. विमान पण बघा मित्रांनो कशापासून बनव, हे बघा पेटुनिया नाव आहे या फुलांचं. फ्लावर आहे, पत्तागोबी आहे, हे बघा कुंड्यांमध्ये वाढलेले. हे बघा मिरच्या सुद्धा आहेत, दुधी भोपळा सुद्धा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
लेपल पिन आहे, टी शर्ट्स आहेत.
इथे बघा डिअर पासून बदक केला, चिकू आला सुद्धा आहे, कलमी झाड आहेत चिकूचे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो मी आलो आज राणीबागेत. राणीबागेमध्ये मित्रांनो flower show सुरू आहे आणि मागच्या वर्षी मी पाहिलं होतं पण अटेंड नव्हतं केलं. यावेळेस मला चान्स भेटला आहे. मला रात्री का आलं की कालपासून इथे flower show सुरू झालेला आहे. आता मी इथे आलेलो आहे, टाइम वेस्ट करत नाही, लगेच आतमध्ये जातो आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो की नेमका हा flower show काय असतो. तर चला आपण जाऊया आतमध्ये. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की हा नेमका flower show काय असतो. तर चला आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो आता आपण आतमध्ये आलोय. तिकडे मित्रांनो राणीबाग आहे. हे बघा हा राणीबागचा परिसर आणि बघू शकतात किती पोरं इकडे बघायसाठी आलेले आहेत. हा एंट्री गेट आहे मित्रांनो. हे बघा इथे सुस्वागतम वगैरे सुद्धा लिहिलेलं आहे. आणि हे बघा इथे महाराजांचं काहीतरी दिसतंय मला इथे. हे बघा राज्याभिषेकचं केलेलं आहे मित्रांनो 350व्या वर्षाचं. आणि इथे बघा खाली झेंडूचे वगैरे फुलं ठेवलेले आहेत. आणि इथे बघा मुंबई महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण मुंबई पुष्पोत्सव 2024. हे बघा इथे वेलकमचा बोर्ड सुद्धा लिहिलाय, लोक फोटोज वगैरे काढतायत. इथून आतमध्ये जायचं आपल्याला. आता आतमध्ये जाऊन बघूया अजून काय काय बघायला भेटणार आहे आपल्याला. मित्रांनो हे बघा इथे ना LVM4 असं इथे ना रॉकेट बनवण्यात आलंय. हे बघा इथे सौर ऊर्जा वगैरे दाखवलेलं, रॉकेट लॉन्च वगैरे. आणि हा बघा स्पेसमॅन पण बनवलेला आहे आणि खूप छान आहे बघा, झाडच झाड आहे बघा पूर्ण सर्वीकडे. आणि फुलांपासून बघा व्हाईट वाले फुलं आहेत ना त्याच्यापासून बनवलेलं आहे. किती छान वाटतंय बघायला. इंडिया अजून पण पुढे आहे, आता पुढे जाऊन बघूया आपण. मित्रांनो इथे बघा खाली काही झाडं वगैरे ठेवलेले आहेत. माझी मगाशी नजर गेली नाही पण बघा किती छान असे झाडं ठेवलेले आहेत इकडे. नावं लिहिली असते ना तर खूप छान झालं असतं ओळखण्यासाठी, पण तुम्हाला माहित असेल तर बघून घ्या. मी इथून तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. एवढं प्रत्येकाची नावं लिहिणं इथे शक्य होणार नाही, पण यांनी प्रदर्शन इथे ठेवलेलं आहे. बघू शकतात खूप छान. आणि बघा सगळीकडे तुम्हाला झाडच झाडं दिसणार. जास्ती करून मला झेंडूची फुलं दिसत आहे. झेंडूच्या फुलापासून खाली डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे बघा किती छान असा वॉटरफॉल सारखं केलेलं आहे बघा, झरण्याचं पाणी पडतंय असं दाखवलेलं आहे समोर बघा. आणि इथे बघा हरिण वगैरे दाखवलेलं आहे. खूप छान असं फुलांपासून बनवलेलं आहे. आपण विचार करू शकत नाही पण लोकांचे विचार बघा आणि इथल्या लोकांची क्रिएटिव्हिटी बघा. हत्ती, हरिण किती छान वाटत आहे बघायला.
हे बघा पाण्याचं इथे बनवलेलं आहे खाली तळ्यासारखं. आणि हा बघा समोर हत्ती किती छान वाटत आहे बघा, गार्डन डिपार्टमेंट. आणि इथे बघा मित्रांनो ससा सुद्धा आहे बघा, फुलांपासून इथे ससा सुद्धा बनवलेला आहे आणि एकदम परफेक्ट बघू शकतात किती छान वाटतंय. आणि इथे फुलं वगैरे बघा किती भारी भारी फुलं आहेत. हे बघा जास्वंदाचे फुलं सुद्धा आहेत, किती छान वाटत आहेत. कमाल, एकदम कमाल काम केलेलं आहे. आणि एकदम बारीक आहे बघा, डोळे वगैरे सुद्धा बघा परफेक्ट एकदम बघू शकतात. डोळे वगैरे सुद्धा रॅबिट किती छान आहे. आणि इथे हत्ती किती छान वाटत आहे बघायला. आणि या साईडला मित्रांनो झेब्रा आहे बघा, इकडे झेब्रा दाखवलेला आहे. आणि इथे पण व्हाईट फुलंच यूज केलेले आहेत, बघू शकतात किती छान वाटत आहे. हे जवळ ना मी दाखवतो तुम्हाला फुलं बघा गाईज, एकदम कमाल आहे. एक लाईक तो बनतो त्या आर्टिस्टसाठी. हे बघा क्रिएटिव्हिटी बघा मित्रांनो, क्रिएटिव्हिटी बघा. बकरी, बकरी नाही बोलता येणार, काहीतरी नाव असेल याला, आठवत नाही मला आता. तुम्हाला काय वाटतंय बघून कमेंट करून सांगा. कसं बनवलंय बघा कन्सेप्ट, म्हणजे बघणाऱ्याला वाटेल की प्राणी आहे करून तो, कमाल एकदम. आणि तिथे पण बघा सूर्यफुलाचे झाडं वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा मित्रांनो राणीबागची शान वाघ, राणीबागची शान मित्रांनो वाघ. आणि बघा झेंडूंच्या फुलांपासून बनवलेलं आहे, सॉरी झेंडूंच्या नाही, दुसरेच काहीतरी फुलं आहेत ते, त्याच्यापासून बनवलेलं आहे बघा. आणि एकदम भारी वाटत आहे, एकदम परफेक्ट काम केलेलं आहे बघू शकतात. आणि इथे खाली फुलं ठेवलेली आहेत, फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे बघा खाली. फुलं पण बघा किती भारी भारी आहेत, आपण कधी पाहिले नसतील असे असे फुलं मित्रांनो इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, आणि हा बाजूला वाघ, एक नंबर. आणि इथे मित्रांनो जिराफ बनवलेला आहे बघा, जिराफ एकदम परफेक्ट. जिराफची हाईट बीट वगैरे बघा, इवन त्याला शिंगा वगैरे सुद्धा लावलेत बघा, शिंग ते त्यांनी नकली लावलेले आहेत. बाकी फुलं बघू शकतात, ओरिजिनल फुलांपासून एकदम केलेलं आहे, बघू शकतात किती छान वाटत आहे. आणि इथे पण फुलंच वगैरे ठेवलेले आहेत बघा, खाली फुलं आहेत सगळे, कितीतरी फुलं आहेत, आपल्याला नावं नाही माहिती, पण होईल तेवढं मी तुम्हाला फुलं दाखवत आहे. तिकडे बघा डिअर सुद्धा आहे, डिअर आहे का पांडा आहे काय माहिती. हे बघा, डिअर डिअर एका अस्वल आहे, खूप छान आहे मित्रांनो. एकदम बारीकीने काम केलेलं आहे. मध्ये व्हाईट फुलं आणि बाजूला त्यांनी ऑरेंज फुलांचा यूज केलेला आहे. आणि इवन डोळे बघा, डोळे सुद्धा दाखवतोय मी तुम्हाला, डोळे वगैरे सुद्धा केलेले आहेत. खूप भारी कलाकारी. ते इथे हे दाखवायचं राहिलं. हा बघा, इथे तर सिंह बनवलाय, सिंह बनवलाय बघा इथे. डोळ्यांपासून मिशांपर्यंत, मिशा पण बघा कशाने बनवलेल्या आहेत, कमाल. हे बघा, आणि हे झाडांचे असे पत्ते ठेवलेले आहेत आणि हे फुलं एकदम बघाल तुम्ही ना तर तुम्हाला सिंहच वाटणार आहे. भारी काम केलेलं आहे एकदम. हे बघा, ते नखापासून वगैरे बारीकीने एकदम काम केलेलं आहे. असं नाही करायचं म्हणून एकदम बारीकीने काम केलेलं आहे. एंट्री केल्यावर मित्रांनो इथे बघा झेंडूची झाडं ठेवलेली आहेत आणि इथे त्यांनी नावं मेन्शन केलेले आहेत. मला वाटतंय सर्वीकडे जर नावं असतील लिहिलेले तर आपल्याला कळण्यासाठी थोडं सोपं होईल. हे बघा झेंडूची फुलं, इथे नावं नाही लिहिलेले आहेत पण मी तुम्हाला वरून दाखवून देतो. हे बघा, इथे सुद्धा छोटे छोटे फुलं आहेत. हे बघा, नावं लिहिले असते तर थोडं कळालं असतं. हे बघा झेंडूची आहेत, झेंडूची सर्वात जास्ती फुलं आहेत इथे. हा इथे नाव लिहिलेलं आहे बघा, गोम फेरेना. हे बघा जवळ ना दाखवतो मी तुम्हाला, खूप भारी आहे. हे बघा मित्रांनो, इथे सनफ्लावरचं झाड आहे, सूर्यफूल. परत इथे झेंडूचेच फुलं. हे बघा झेंडूचे फुलं. पुढे इथे जरा वेगळे फुलं आहेत, नावं नाही माहिती आपल्याला फुलांची, पण खूप छान वाटतंय बघायला. हे बघा भरपूर मोठे मित्रांनो, बघू शकता 3 लाईनी आहेत आणि मित्रांनो तिथे समोर सुद्धा आहेत. बघू शकता केवढा मोठं, किती फुलं आहेत जगांमध्ये आपल्याला इकडे बघायला भेटणार आहे. किती फुलं या जगामध्ये आहेत तुम्हाला या प्रदर्शनामार्फत बघायला भेटणार आहे. हे बघा खूप छान.
पेटुनिया, हे बघा पेटुनिया नाव आहे या फुलांचं. आपल्याला नावं पण माहित नाहीत, आपल्याला मोजके माहिती असतात मित्रांनो. गुलाब वगैरे, गुलाब झालं, सनफ्लॉवर झालं, किंवा जे आपण रोज बघतो तेच फुलं आपल्याला माहिती आहेत. पण इथे तुम्हाला बघा विविध प्रकारचे फुलं बघायला भेटणार आहे. परत इथे झेंडूच हात लावून बघूया. हे बघा असली आहेत मित्रांनो फुलं, नकली नाही आहेत, एकदम ओरिजिनल फुलं आहेत. हे बघा परत लिहिलेलं आहे इथे झेंडू, झेंडूची फुलं. आणि इथे बघा अँटीहिनम, अँटीहिनमचं फुलं आहे तिथे. आणि इथे बघा कसलं भारी आहे, ट्री सारखे आहेत बघा, ट्री सारखे असे वरती आलेले आहेत फुलं. आणि याचं बघा सॉल्विया, सॉल्विया नाव आहे. सदाफुली, हे पण तुम्ही ऐकलं असेल, सदाफुली, सदाफुलीचे झाड आहे. पुढे मित्रांनो इथे बघा कुंड्यांमध्ये वाढलेल्या फळभाज्या, पालेभाज्या व विदेशी वनस्पती भाज्या. आणि इथून भाज्या चालू होतात. हे बघा, हे बघा भाजी लागलेली आहे इथे कुंड्यांमध्ये वाढलेले. हे बघा. आणि इथे बघा भाजी वाढलेली आहे बघा. आणि इथे बघा फ्लॉवर सुद्धा आहे, फ्लॉवर आहे, पत्तागोबी आहे. हे बघा कुंड्यांमध्ये वाढलेले. हे बघा मिरच्या सुद्धा आहेत, मिरच्या सुद्धा आहेत. आणि इथे बघा दुधी भोपळा सुद्धा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अंधार उजेडामुळे दिसत नसेल. दुधी भोपळा सुद्धा तुम्हाला इथे आहे. हे बघा फर्स्ट प्राइज. मला वाटतं मित्रांनो इथे ना पोरांना असे उपक्रम दिले असणार, झाडांमध्ये ना असे झाडं लावून फळं वगैरे उगवायचं असं त्यांचं कॉम्पिटिशन वगैरे असेल. आणि इथे बघा फर्स्ट प्राइज लिहिलेलं आहे, म्हणजे त्या पोराला फर्स्ट प्राइज भेटला असेल ज्यांनी हे झाड लावलं असेल आणि हे मिरच्या उगल्या असतील. हे बघा पत्ताकोबी. आणि याला दोडके काहीतरी बोलतात, दोडकेच बोलतात ना, कमेंट करून सांगा. आणि ही इकडे काकडी, काकडी सुद्धा बघा याच्यामध्ये उगलेली आहे. आणि इथे बघा मित्रांनो शिमला मिर्च, पुढे इथे कारलं सुद्धा आहे बघा, आतमध्ये कारलं सुद्धा आहे. परत इथे बघा भरताचं वांगा सुद्धा आहे मित्रांनो. सगळं मित्रांनो बघा इथे ह्याच्यात उगलेलं आहे. आणि इथे बघा भोपळा सुद्धा आहे. सगळे कुंड्यांमध्ये झाडं वाढवलेले आहेत. इकडे बघा याला सुद्धा फर्स्ट प्राइज भेटलेला आहे.
आणि हे शेंग्यांचं झाड आहे. हे बघा, फरसबी तर नाही मला वाटतं ते, फरसबीचं नाहीये, शेंगा फरसबीच आहे वाटतं ते. आणि इथे पण बघा गिलके, गिलके सुद्धा उगलेले आहेत. पुढे इथे बघा नावं वगैरे सुद्धा मेन्शन केलेले आहेत, तुम्ही वाचून घ्या. कुंड्यांमध्ये उगलेले आहेत बघा. टोमॅटोचं झाड सुद्धा आहे बघा, टोमॅटो. फटाफट मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो इथे. हे बघा व्हेजिटेबल, कारण गर्दी खूप वाढत आहे. बघा पोरांचा खूप आवाज येतोय आणि गर्दी वाढत आहे. वॉल पापडी, हे बघा गिलके, ऑनियन बघा, कांद्याचं झाड सुद्धा आहे, कॅबेज, वाल पापडी, पंपकिन. हे बघा मी मगाशी दाखवलं तुम्हाला तेच पंपकिन बघा इथे. कॅप्सिकम, ब्रिंजल, बॉटल ग्राउंड, कचुंबर, हे बघा स्पिंच, कॅरट, गाजरचं झाड सुद्धा आहे बघा इथे. ब्रोकली सुद्धा आहे बघा, ब्रोकली, बीटर. हे बघा किती छोटे छोटे फळं आलेले आहेत, फळं नाही भाज्या. मित्रांनो हे बघा, हे 3 रो आहेत ना मित्रांनो, हे 3 रो फिरून आल्यावर परत इथे झाडच झाड आहेत. हे बघा इथे सुद्धा झाडं तुम्हाला बघायला भेटणार आहेत, भरपूर झाडं इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथे बघा फोटोशूट साठी लोकेशन बनवलेले, लोक फोटो काढतात. आणि इथे बघा रणगाडा ठेवलेला आहे, वाव. आणि टायर पासून बनवलेला आहे, बघू शकता 3 लेअर मध्ये टायर आहे, खाली सुद्धा टायर आहेत. हे बघा कसं म्हणजे डोकं लावतात मित्रांनो आर्टिस्ट लोक, बघू शकतात किती छान वाटतंय रणगाडा. आणि इथे विमान ठेवलेलं आहे. विमान पण बघा मित्रांनो कशापासून बनवलंय, जे बांबू आहेत बघा, बांबू असतात ना त्याच्यापासून विमान बनवण्यात आलेलं आहे आणि खूप छान वाटत आहे बघायला. आर्टिस्ट लोक खरंच ग्रेट आहेत मित्रांनो. हे बघा इथे आणि झेंडूच्या फुलांपासून बॉर्डर बनवलेली आहे. इथे पण फुलंच फुलं आहेत, एवढे फुलं आहेत ना की तुम्ही बघून थकून जाल, एवढे फुलं आहेत मित्र. इथे मित्रांनो स्टॉल्स आहेत बघा आणि गार्डनिंगचं सामान वगैरे तुम्हाला भेटणार आहे. हे बघा जे आपण गार्डनिंगसाठी यूज करतो ना ते सामान वगैरे तुम्हाला इथे भेटणार आहे. हे बघा आणि त्याचं खत वगैरे सुद्धा आहे. खत आहेत का दादा? खत आहे का? सीड्स आहे का? ओके, लावायचं मग उगणार ना. ओके, सीड्स आहेत बघा. आणि बघा प्रत्येकाचं इथे ठेवलेलं आहे.
ओके, हे फ्लावर्स आहेत का? फ्लावर्स इथे आणि हे व्हेजिटेबल्स आहेत. हे बघा, तिकडे झाडं दाखवलेत मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा तुमच्या पॉटमध्ये असे झाडाचे सीड्स लावून उगवू शकतात. इथे झाडं सुद्धा आहेत, छोटेवाले झाडं आहेत बघा, जे आपण घरात सुशोभीकरणासाठी यूज करतो, अट्रॅक्शन. हे बघा, आणि खूप छान आहे बघा कलेक्शन दादांकडे. तर स्टॉल्सवर येऊन तुम्ही हे विकत सुद्धा घेऊ शकता. पुढे परत तेच गार्डनिंगचं सामान वरून दाखवून देतो मी तुम्हाला एकदा. हे बघा, आपण बिल्डिंगमध्ये वगैरे लावतो बघा, किंवा घर डेकोरेशनसाठी वगैरे, ते सुद्धा इथे तुम्हाला भेटणार आहे. डेकोरेशन करायचं असेल तुम्हाला आर्टिफिशियल तर ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे विकत. पुढे सुद्धा बघा भरपूर मोठ्या मित्रांनो, बघू शकता तिथपर्यंत लास्ट पर्यंत, आणि इथून ते इथपर्यंत आहे बघा लास्ट पर्यंत. बघा इथे लिहिलेलं आहे ग्रो बॅग्स. दादा काय आहे सर्व?
हे आहेत वाईल्ड लाईफ सोव्हिनियर्स आहेत.
काय आहे?
वाईल्ड लाईफ सोव्हिनियर्स आहेत, वाईल्ड लाईफ थीमचे सोव्हिनियर्स आहेत. आणि हे आहे मोबाईल पाउचेस जे आपण कस्टमाइज केले आहेत, जे आपल्या राज्याची मानकं आहेत. जसं आपल्या राज्याचं राज्य पक्षी, राज्य प्राणी आहे शेकरू, तर ते आपण डिस्प्ले केले आहे. राणीबागेत हॅम्बोल्ट पेंग्विन जो आहे तर त्याचा आपण हॅम्बोल्ट पेंग्विनला हॅम्बोल्ट पेंग्विन का म्हटलं जातं त्याच्याविषयी थोडी माहिती दिली आहे. आपल्या राज्याचं दुसरं मानक म्हणजे राज्याचं राज्य फुल, ज्याला आपण तामण म्हणतो, तर ते आहे इथे. फ्लेमिंगो आहे. आपल्या देशाचं नॅशनल ट्री जो आपण म्हणतो, जे बॅनियन ट्री म्हणून, ते आहे इथे. बाओबाब जे कमीत कमी त्याचं लाईफ 1000 वर्ष असतं, तर ते बाओबाब ट्री आहे. आणि एक निवांत लोकांसाठी एक छान पाऊच बनवलेला आहे आपण. आणि आपला राष्ट्रीय पक्षी प्राणी जो आहे वाघ, तर त्याच्याविषयी थोडंसं एक कस्टमाइज केलेल्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डायरीज आहेत, मोबाईल पाउचेस आहेत, लेपल पिन आहे, टी शर्ट्स आहेत, टीनचे बॉक्सेस आहेत.
काय आहे?
हे टीनचे बॉक्सेस आहेत, कोणाला ज्वेलरी छोटे छोटे आयटम ठेवायला.
अच्छा, हा हा,
हा.
खूप छान. आणि टोपीज वगैरे पण आहेत का?
हो हो, त्याच्यावरती पण आपण असे असे लेपल पिन लावू शकतो.
ओके, आणि त्याच्यावर पण लेपल पिन्स, ओके, हे दाखवले आहेत.
हा, ते आपण कस्टमाइज करून लावू शकतो. 150
ओके, आणि आपलं 4 तारखेपर्यंतच आहे ना?
2 3 4, येस.
ओके, आणि जर दुसरीकडे कुठे तुमच्याकडे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर.
हां, तर माझा नंबर 9967493532, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, thank you.
मित्रांनो पुढे इथे बघा झाडं आहेत जे काढून ठेवलेले आहेत मुळासकट. आणि बघा एवढ्या प्रकारचे झाडं तुम्हाला बघायला भेटणार आहेत. फक्त तुम्हाला घरी न्यायचं आहे मुळासकट आणि हे तुमच्या मातीमध्ये लावायचं आहे आणि हे पूर्ण हे झाडं जगायला चालू होतील मोठे होण्यासाठी. बघू शकतात एवढ्या प्रकारचे झाडं तुम्ही येऊन इथे विकत घेऊ शकतात.
मित्रांनो इथे बघा पक्षाच्या आकारासारखे शिट्ट्या ठेवलेल्या आहेत आणि इथे एक दादा आहे, तो आपल्याला आता वाजवून दाखवणार. दादा वाजवून दाखव ना ती शिट्टी, एकदम पक्षाच्या आवाजासारखीच वाजते. एक नंबर. क्षणभरासाठी मला मित्रांनो वाटलं की इथं कोणता पक्षी झालेला आहे, एवढं भारी वाजतंय बघा. आता एक काका परत वाजवून दाखवतील आपल्याला. एक नंबर आहे बघा. असं तुम्हाला वाटेल वाजवल्यावरती की कोणता पक्षी झालेला आहे तुमच्या घरामध्ये, एवढं भारी वाटतंय. पाणी टाकून करायला लागतं का? अच्छा, हे बघा हे असे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मग फ्लो करायचा, मग त्यानंतर ते शिटी वाजते. तर प्राइस विचारूया. प्राइस काय बोलले? प्राइस काय दादा? 100 रुपये. ओके, 100 रुपयाचा एक पीस भेटणार आहे, पण एकदम भारी आहे आणि तुम्हाला इथे ते विकत भेटणार आहे. मित्रांनो आतापर्यंत मी जे पण काय पाहिलेलं ना एकदम कमाल आहे मित्रांनो. आजपर्यंत मी तरी एवढे झाडं नव्हते पाहिलेले किंवा फळं नव्हते पाहिलेले, तर मला इथे बघायला भेटलेले आहेत. तर आता आपण मागे जाऊया. मागच्या साईडला पण मित्रांनो प्रदर्शन लावलेलं आहे, आता तिकडे जाऊन बघूया की तिकडे अजून काय काय आहे. मित्रांनो एवढं सर्व बघून आल्यानंतर ना इकडे आतमध्ये पण झाडं ठेवलेली आहेत. झाडे म्हणजे प्लांट आहेत आणि एकदम वेगळ्या प्रकारचे प्लांट आहेत. हे बघा कॅक्टस वगैरे तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. हे बघा काटेरी झाडं
ते हे आहे काय बरं?
हे इथे सुद्धा ठेवलेले आहेत. हे बघा नावं सुद्धा लिहिलेली आहेत. तुम्ही वाचून घ्या मित्रांनो, मला एक एक सांगायला खूप वेळ लागेल, मी फटाफट तुम्हाला दाखवतो. आणि इथे कॉलेज ट्रिप सुद्धा चालू आहेत, कॉलेजच्या पोरांना घेऊन आलेत दाखवण्यासाठी. हे बघा वडाचं झाड, हे बघा खूप छान. जे मोठमोठे विशाल झाडं होतात मित्रांनो ते इथे तुम्हाला छोट्यामध्ये बघायला भेटणार आहे. हे बघा खूप छान असं प्रदर्शन लावलेलं आहे.
हे बघा चिकूचं झाड सुद्धा आहे बघा, चिकू आला सुद्धा आहे, कलमी झाड आहेत चिकूचे. हे बघा इथे लिहिले सुद्धा आहे आणि इथे चिकू सुद्धा लागलाय बघा. अरे मला खरंच वाटलंय बघा, चिमणी सुद्धा आहे इथे. खूप छान असं बारीकीने बघितल्यावर कळालं मला. हे मँगोचं झाड आहे, नावं लिहिलेली आहेत बघा. आणि या साईडला सुद्धा एक वेगळे झाड आहेत बघा, मी दाखवून देतो इथून तुम्हाला. बघा कॅक्टस, काटे बघा किती आहेत याला, काटेरी झाडं ठेवलेले आहेत सगळे इथे आणि नावं सुद्धा मेन्शन केलेले आहेत. बाहेर बघा मित्रांनो, इथे गेटचं काम चालू आहे, गेट बनवतात फुलांचं. आणि हे बघा फुलं तो दादा इथे लावतोय आणि एक एक फुलांपासून बघा एवढा मोठा त्यांनी गेट बनवलाय प्रत्येक वेगवेगळ्या फुलांपासून. आणि इकडे बघा, इकडे सुद्धा खूप छान असं कलेक्शन दिसत आहे. हे बघा इकडे मोर सुद्धा आहे, तर बघा इथे बघा डिअर आणि परत ते झाडं वगैरे छोटे फुलांचे. आणि बदक बघा, बदक पण किती छान आहे, पेपर पासून बदक केलेला आहे तो आणि खूप छान वाटत आहे. इथे मित्रांनो औषध मानव म्हणून आहे बघा, औषधी झाडं आहे इथे प्लांट. आणि हा बघा माणूस सुद्धा उभा केलेला आहे. हे बघा इथे दाखवलेलं आहे, स्ट्रक्चर दाखवलेलं आहे इथे. आणि हे सगळे औषधी झाडं ठेवलेली आहेत इथे बघा. हे बघा
सगळं बघितलंय, फक्त पुढे जाऊन नाही बघितलं.
Landscape lighting.
आणि इथे बघा मित्रांनो, समोर HP कडून हे प्रदर्शन लावलेलं आहे. आणि समोर बघू शकतात वायू, जल, अग्नी, पृथ्वी आणि आकाश. हे बघा. आणि इथे काय आहे, इथे पण HP गॅसनेच केलेलं आहे, सुरक्षा जाच. आणि इथे पण झाडं आहेत, कडुलिंबाचे वगैरे झाडं आहेत बघा, जांभूळ झाड आहेत, कडुलिंबा झाड आहे, पूजित पुत्र जावा परिजात. हे बघा एवढे सगळे झाडं इथे, झाडे लावा. हे बघा सगळे औषधी झाडं तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. वडाचं झाड सुद्धा आहे आणि तिथे घरटं केलेलं सुद्धा आहे बघा, तेव्हा घरटं मित्रांनो ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. हे बघा किती छान. आणि इथे बघा अट्रॅक्शन ठेवलेलं आहे, सायकल ठेवली आणि त्याच्यावरती झाडं लावलेत, झाडांचे टोपले आहेत. So that's the video guys. Overall विचाराल ना तर एक नंबर प्रदर्शन होतं मित्रांनो. मी तुम्हाला हायली रिकमेंड करेल की तुम्ही आजच्या आज ही व्हिडिओ बघत असाल तर आजच्या आज ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा, कारण मित्रांनो उद्याचा हा लास्ट दिवस असणार आहे, 2 पासून ते 4 तारखेपर्यंत. फक्त हे 3च दिवस मित्रांनो हा उपक्रम ठेवला होता. मी त्यांना विचारलं तेव्हा ते मला त्यांनी सांगितलं की हे जास्त दिवस का नाही ठेवलं, कारण हे सर्व मेंटेनन्स करणं खूप अवघड होतं मित्रांनो. आणि जे झेंडूचे फुलं वगैरे ठेवलेले आहेत ते सुद्धा खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे प्रदर्शन जास्ती नाही ठेवलेलं आहे. ओव्हरऑल सांगायला लागलं तर मित्रांनो इथे खूप सारे जगातील सर्व झाडांचे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. इवन फळं वगैरे सुद्धा किंवा आपले जे पालेभाज्या वगैरे सुद्धा आहेत, तर मित्रांनो त्याचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. मला तर खूप छान वाटलं की आपल्या जगामध्ये किती झाडं आहेत वगैरे, फुल झाडं आहेत, फळ झाडं आहेत, सगळं तुम्हाला इथे कलेक्शन बघायला भेटणार आहे. आणि त्यासोबत ते मेंटेन कसं करायचं आणि त्यासाठी खत वगैरे ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. नर्सरीचं वगैरे सामान तुम्हाला सर्व इथे भेटणार आहे मित्रांनो. तर मी एकच तुम्हाला सांगेल मित्रांनो, जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा, कारण आज आहे 3 तारीख आणि उद्या आहे 4 तारीख, म्हणजे उद्या हे प्रदर्शन रात्री 8 वाजता संपणार आहे. तर जेवढं होईल तेवढं ही मित्रांनो व्हिडिओ शेअर करा आणि नक्की उद्या मित्रांनो व्हिजिट करा. इकडे खूप छान असं प्रदर्शन आहे, मी रिकमेंड करेल उद्याच्या उद्या तुम्ही आणि तुमची फॅमिली इथे नक्की व्हिजिट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.